नमस्कार मंडळी, Delhikar Marathi यूट्यूब चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण थोडंसं महिलांच्या विषयी बोलणार आहोत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाळंतपणानंतर म्हणजेच डिलिव्हरीनंतर शेक शेगडी अर्थात धुरी कशी घ्यायची याबद्दल व्हिडिओ शेअर केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. तुम्ही जर अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि आज मी तुम्हाला बाळंतपणानंतर धुरी कशी घ्यायची याचा दुसरा पार्ट शेअर करणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने शेक शेगडी म्हणजेच धुरी कशी घ्यायची हे शेअर केलं होतं. तर बऱ्याच मैत्रिणींचे, बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आले की आम्ही शहरात राहतो किंवा मग भारत सोडून बऱ्याच महिला परदेशात सुद्धा राहतात. आता परदेशातली गोष्ट एक वेळ आपण बाजूला ठेवू, पण बऱ्याच महिला आपल्या भारतातच पण शहराकडे राहतात, तर त्यांना अशी पारंपरिक पद्धतीने धुरी घेता येत नाही. पारंपरिक पद्धतीने धुरी घेण्यामध्ये त्यामध्ये आपण एका भांड्यामध्ये गोवऱ्या आणि थोडेसे लाकडाचे तुकडे वगैरे टाकून किंवा मग कोळशांचा विस्तव तयार करून आणि मग त्यावर काही आपले घरातलेच पदार्थ टाकून ती धुरी तयार केली होती. पण आपण जर शहरात राहत असू तर बऱ्याच वेळा या गोष्टी आपल्याला शक्य होत नाही किंवा मग करता येत नाही, कारण शहरामध्ये या गोष्टी आपल्याला अवेलेबल होत नाही किंवा मग आपण घरामध्ये धूर वगैरे करू शकत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर I hope सगळ्या महिलांना हा व्हिडिओ उपयोगात येईल. ज्यांना पारंपरिक पद्धतीने धुरी बनवणं शक्य होत नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, बाळंतपणानंतर काय होतं किंवा मासिक पाळीमध्ये सुद्धा काय होतं, आपल्या योनी मार्गाला त्रास होतो, योनीला त्रास होतो आणि बाळंतपण म्हणजे आपली योनी ताणली जाते आणि त्यामधूनच बाळाचा जन्म होतो. आता या गोष्टी आपल्या इंटरनल बॉडीशी संबंधित येतात, त्यामुळे शक्यतो या गोष्टींवर आपल्याला आपली आईसुद्धा सांगत नाही किंवा मग बोलणं टाळलं जातं. तर मग महिलांना प्रश्न असतो की हे कसं आपण करायचं. तर ज्या महिलांची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे, मग ती नॉर्मल असो किंवा सी सेक्शन असो, तर त्या महिलांनी शेक शेगडी कशी घ्यायची हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर ज्या महिलांची नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे त्यांनी बारा दिवसानंतर ही शेक शेगडी घ्यायची आणि ज्यांचं सी सेक्शन झालेलं आहे त्यांनी शक्यतो एक महिना किंवा मग सव्वा महिन्यानंतर ही शेक शेगडी घ्यायची, कारण टाके ओले असतात आणि टाके निघाल्याशिवाय किंवा मग आपण स्वतः अंघोळ करायला लागल्याशिवाय ही शेक शेगडी आपण घेऊ शकत नाही. आणि नॉर्मल डिलिव्हरी असेल तर दहा बारा दिवस तरी आपल्याला पिरियड्स किंवा मग ब्लिडिंग होत असतं आणि त्यामुळे आपण ही शेक शेगडी बारा दिवसापर्यंत घेऊ शकत नाही. शेक शेगडी घेण्याची ही दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते आहे, जी तुम्ही सगळ्याच जणी करू शकता. तर एका टबामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, उकळतं किंवा मग जास्त गरम असं पाणी घ्यायचं आहे. हे कशासाठी, कारण याची वाफ जास्त वेळ राहील म्हणून. तेव्हा पाणी चांगलं गरम करून घ्यायचं तोपर्यंत काय करायचं, आपल्या कमरेखालचे जे कपडे आहेत ते काढून घ्यायचे आहे. शक्यतो तुम्ही दुपारच्या वेळेस हा प्रयोग करू शकता. तसंही डिलिव्हरी झाल्यानंतर डिलिव्हरी झालेल्या महिलेला एक स्वतंत्र खोली दिलेली असते किंवा मग आपली स्वतःची रूम असतेच, तर मग तुम्ही रूममध्येही हा प्रयोग करू शकता, कारण बाथरूममध्ये जास्त वेळ उभं राहणंही डिलिव्हरी झाल्यानंतर शक्य होणार नाही. तर रूममध्येच हा प्रयोग करायचा आहे. तर या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला काही लिंबाची पानं टाकायची आहे. शक्यतो एक कपभर कडुलिंबाची पानं टाकायची. तुमच्याकडे जर कडुलिंबाची पानं नसतील तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता. एक कपभर लिंबाचा रस टाकायचा. किंवा मग परदेशात राहत असाल तर तुमच्याकडे ऑरेगॅनो पण राहत असेलच, कारण ही सुद्धा एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, तर ऑरेगॅनो टाकू शकता किंवा मग तुळशीची पानं यामध्ये टाकू शकता. या तिन्ही वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही टाकली तरी चालेल, तिन्ही आयुर्वेदिकच आहेत, त्यामुळे या तिन्हीपैकी कोणतीही टाका. तर थोडा वेळ गरम पाण्यामध्ये या वनस्पतींना चांगलं मिसळू द्या, जेणेकरून त्यांचा जो काही अर्क आहे तो त्या गरम पाण्यामध्ये उतरेल. तोपर्यंत तुम्ही तुमच्या कमरेखालचे कपडे काढायचे आहे आणि या टबावर तुम्हाला स्क्वॅट्सच्या स्थितीमध्ये उभं राहायचं आहे. स्क्वॅट्सची स्थिती कशी असेल हे बऱ्याच जणींना माहिती असेल, पण नसेल माहिती तर व्हिडिओमध्येच मी तुम्हाला साईडला एक त्याचं चित्र देईल, तर तुम्हाला कळेल की स्क्वॅटच्या स्थितीत उभं राहणं म्हणजे काय. तर तसं उभं राहायचं आणि तुमच्या कमरेला एक टॉवेल गुंडाळून घ्यायचा आणि पाय पण झाकले जातील अशा पद्धतीने स्क्वॅटच्या स्थितीत उभं राहायचं, जेणेकरून जी वाफ आहे ती तुमच्या योनीमध्ये थेट चालली जाईल. आणि केव्हापर्यंत राहायचं तर जोपर्यंत पाणी गरम आहे, जोपर्यंत पाण्यामधून वाफ निघते तोपर्यंत तुम्ही उभं राहू शकता. किंवा मग तुम्हाला जास्त वेळ राहणं शक्य नसेल तर कमीत कमी वीस मिनिटं तरी तुम्हाला ही वाफ घ्यायची आहे. तर डिलिव्हरी झाल्यानंतर किती दिवसांनी ही वाफ घ्यायची, तर डिलिव्हरी तुमची नॉर्मल असेल तर तुम्ही बारा दिवसानंतर, म्हणजे जेव्हा तुमचं कधी ब्लिडिंग थांबेल त्यानंतर तुम्ही शेक शेगडी म्हणजेच ही vaginal steaming घेणं चालू करू शकता. किंवा मग तुमची जर सी सेक्शन डिलिव्हरी असेल तर बऱ्याच वेळा काय होतं, पारंपरिक पद्धतीची शेक शेगडी सिझेरियन डिलिव्हरी म्हणजे सी सेक्शन झाल्यानंतर दिली जात नाही, कारण टाक्यांना त्रास होतो म्हणून. बऱ्याच वेळा ज्या महिलांना किंवा ज्या मुलींना रेग्युलर पिरियड्स येत नाहीत, मासिक पाळी येत नाही, P C O S, P C O D या प्रॉब्लेम्समध्ये सुद्धा vaginal steaming घेण्याचा सल्ला डॉक्टरांकडून किंवा मग आयुर्वेदिक जे डॉक्टर्स असतात त्यांच्याकडून दिला जातो. तर ज्यांना हे प्रॉब्लेम्स असतील त्यांनी सुद्धा ही vaginal steaming घेतली तरी चालेल. आठवड्यातून तीन ते चार वेळा तुम्ही vaginal steaming घेऊ शकता. यामुळे काय होतं, आपल्या योनीमध्ये किंवा योनी मार्गाला झालेलं जे संक्रमण असतं, बऱ्याच वेळा मुलींना बघा योनी मार्गाच्या तिथे खाज येते किंवा मग पुरळ उठणं, आग होणं हे प्रॉब्लेम्स होत असतात, तर ते सुद्धा हे vaginal steaming घेतल्यामुळे दूर होऊ शकतात. पण काय करायचं, vaginal steaming घेताना तुम्ही जे भांडं वापरणार आहात गरम पाण्यासाठी ते एकदम स्वच्छ धुतलेलं असावं, स्वच्छ केलेलं असावं. बऱ्याच वेळा आपल्या फॅमिली मेंबर जास्त असतात आणि एकच टबमध्ये आपण म्हणजे गरम पाणी घेतो आणि आंघोळीसाठी वापरतो. नाहीतर मग तुम्हाला शक्य असेल तर vaginal steaming घेण्यासाठी तुम्ही वेगळा एक टब वापरू शकता किंवा मग वेगळी एक बादली वापरू शकता आणि त्यावर तुम्हाला उभं राहता येईल अशा आकाराचं तुम्ही बाथटब किंवा मग काय म्हणतात त्याला बादली वापरू शकता. आपल्या वजायनामध्ये म्हणजेच योनीमध्ये अशा पद्धतीने शेकशेगडी अर्थात वाफ घेण्याचे खूप फायदे होतात. कारण काय होतं, डिलिव्हरीनंतर आपल्याला रिकवर होण्यासाठी बराच वेळ जातो. नॉर्मल डिलिव्हरी असली तरी दीड ते दोन महिने आपल्याला आराम करावा लागतो आणि सी सेक्शन असल्यावर चार पाच महिने तरी आपल्याला आराम करावाच लागतो. त्यानंतर कुठे आपण थोडंफार काम घरातलं करू शकतो. तर त्यासाठीच ही वाफ घेतली जाते. खूप फायदे होतात. यामुळे काय होतं, आपल्या गर्भकोशाची कार्यक्षमता वाढते. आपल्या गर्भकोशामधली जे काही रक्तप्रवाह आहे आपल्या गर्भकोशामधला तो सुद्धा सुरळीत होतो. त्यानंतर आपल्या गर्भकोशाची कार्यक्षमता तर वाढतेच, आपण व्यवस्थितपणे कामसुद्धा करू शकतो. vaginal steaming म्हणजेच योनी मार्गामध्ये वाफ घेणं खूप फायद्याचं ठरतं. बऱ्याच वेळा काय होतं, डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा आपलं ओटीपोट जास्त फुगलेलं दिसतं आणि रक्तस्राव झाल्यामुळे आपल्या योनी मार्गामध्ये वेदना तर होतातच आणि शरीरसुद्धा खूप थकलेलं असतं. तर या सगळ्यांमधून लवकरात लवकर रिकवर होण्यासाठी ही vaginal steamingची पद्धत असते. आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला शेकशेगडी घेणं शक्य होत नाही, तर ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही vaginal steaming घेऊ शकता. बाळंतपणानंतरची धुरी आपण ज्याला म्हणतो ती आपण पाण्याच्या साहाय्याने म्हणजे वाफेच्या साहाय्याने सुद्धा अशा पद्धतीने घेऊ शकतो. यामुळे तुम्ही लवकरात लवकर रिकवर व्हाल आणि कामाला सुद्धा लागाल. मेन म्हणजे काय असतं, डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला फक्त आपली जबाबदारी नसते, तर आपल्याला बाळाची सुद्धा एक जबाबदारी वाढलेली असते आणि आपल्याला खूप स्ट्रॉंग व्हायचं असतं अशा वेळा, कारण काम भरपूर वाढतं आणि काय होतं, आपण जर आपल्या घरापासून लांब राहत असू तर आपल्या सोबतीला सुद्धा कोणी नसतं आणि काम तर आपल्याला घरातलं करावंच लागतं आणि बाळाला सांभाळता सांभाळता आपल्याला खूप थकायला होतं, कारण आपली काय म्हणतो आपण त्याला रक्तस्रावामुळे खूप आपला शारीरिक असा लॉस झालेला असतो आणि तो भरून काढण्यासाठी ही अशा पद्धतीने तुम्ही बाळंतपणानंतरची शेकशेगडी किंवा धुरी आपण ज्याला म्हणू शकतो ती घेऊ शकता. आणि ज्या काही आयुर्वेदिक वनस्पती मी तुम्हाला सांगितल्या त्यासुद्धा तुम्हाला सहज उपलब्ध होणाऱ्या आहे, तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. ज्यांची मासिक पाळी रेग्युलर येत नाही त्यांनासुद्धा ही vaginal steaming घेता येईल. पण लक्षात ठेवा, ज्या ज्यांना दिवस गेलेले आहेत, म्हणजे ज्या कोणी महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी अशा पद्धतीने vaginal steaming अजिबात घ्यायची नाही, कारण जर तुम्हाला सवय असेल किंवा मग तुम्ही मासिक पाळी रेग्युलर येण्यासाठी अगोदर ही vaginal steaming किंवा Vapour to vagina हा प्रयोग करत असाल तर मग तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये ही वाफ घेता येणार नाही. कारण याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत की योनी मार्गामध्ये इन्फेक्शन होणं, खाज होणं किंवा पुरळ होणं यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला हा प्रयोग करता येणार नाहीये, कारण यामुळे तुमच्या बाळाला सुद्धा त्रास होऊ शकतो. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, आवडला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर ज्या कोणी तुमच्या मैत्रिणी प्रेग्नेंट असतील किंवा ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे त्यांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अजून अशा पद्धतीचे कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवून देईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.